नमस्कार, शुभांगी ब्लॉग्स अँड किचनमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत इडली सांबारची रेसिपी आणि इडली सांबारची रेसिपी ही मी माझ्या पद्धतीनं कशी करायची हे तुम्हाला सांगणार आहे. आणि इतक्या सॉफ्ट, लुसलुशीत आणि इतक्या मस्त जाळीदार इडल्या कशा बनवायच्या हे मी तुम्हाला आता स्टेप बाय स्टेपने सांगणार आहे. चला, आता आपलं ताट रेडी झालेलं आहे. बघा, ताट बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे हे मला माहीत आहे, पण असं ताट बनवायचं कसं त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, नाही का? म्हणजे तुम्हाला कळेल आपली इडली अशी कशी झाली आहे आणि सांबारही मी कसं बनवलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचा अचूक प्रमाण सांगितलेलं आहे आणि स्टेप बाय स्टेपनी आणि काही स्ट्रिक सांगितलेले आहे. आणि माझ्या पद्धतीनं जर केलं तर तुमचं तरी बघा किती भन्नाट सुटलेली आहे आपल्या सांबारलासुद्धा. आता कसं आहे, इतकं लाजवाब प्लेट म्हणल्यावर कोणाला खाऊशी नाही वाटणार, नाही का? बघा माझी इडली सांबार किती छान झालेला आहे, बघता क्षणी खावंसं वाटणारं. पण ते कसं बनवायचं आणि किती वेळ लागतो, काय लागतो हे सर्व काही मी तुम्हाला सांगणारच आहे. चला, आता आपली इडली ही खूप छान झालेलीच आहे. आता आपण बॅटरला सुरुवात करून घेऊ. मी 1 किलो तांदूळ आणि पावशेर उडदाची डाळ घेतली होती. मी 2 दिवसापूर्वी भिजू घातले होतं आणि रात्रीच मी दळून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आता यात सोडा आणि मीठ टाकलेलं आहे. आता हे चांगलं एकसारखं एक जीव होईपर्यंत सारखं सारखं चमच्याने आपल्याला फिरवत राहायचं आहे. आणि हवं असेल तर पाण्याचा आपण वापर करणारच आहोत. आणि आपल्याला बॅटर चांगलं फिरवणं हे खूप महत्त्वाचं आहे. या स्ट्रिकमध्ये जेव्हा तुम्ही सोडा आणि मिठाचा वापर करता तेव्हा जेवढं फास्ट होईल तेवढं फास्ट तुमच्या चमच्याने तुम्हाला हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे. याने काय होतं, इडली ही एकदम जाळीदार होते आणि अशी मस्त होते, नाही का? कडकपणा येत नाही, काहीच नाही. आणि जाळी पडली का आपली इडली तुम्हाला माहीतच आहे किती सुंदर लागते, स्वादिष्ट होते आणि रुचकर होते. आता बघा, मी पाण्याचा वापर केला आहे आणि बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे हे मिश्रण, हे बॅटर एकदम परफेक्ट आहे. तुमच्या मिश्रणाला जर बबल्स नसले आले तर ते बॅटर परफेक्ट नाही, याच्या ते बॅटरच सांगतं इडली कशी होणार आहे. बघा, आता आणखीन यायला सुरुवात झाली आहे. जसं मी वर खाली करीत आहे तेवढं बबल्स येत आहे. म्हणजे आपली ते इडली खूप मस्त फुगणार आहे आणि जाळीदार होणार आहे, यात काही विषय नाही. नंतर सर्व काही मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि हा व्हिडिओ बघताना ना तुम्ही लक्षपूर्वक बघत जा, म्हणजे तुमच्या कुठेही काही चुकणार नाही आणि माझ्यासारखीच इडली तुमची होणार आहे. मी पहिला एक व्हिडिओ टाकलेला आहे बघा इडली सांबारचा, हॉटेलसारखं सांबार कसं करायचं आणि इडली पण दाखवलेली आहे. आणि आता ही मी माझ्या पद्धतीनं कसं बनवायचं हे तुम्हाला सांगणार आहे. त्याचा पण व्हिडिओ मी लावणारच आहे, तो पण बघा आणि हा पण बघा. कोणता व्हिडिओ कसा वाटतो याची मला कमेंट करून नक्की सांगा. आता बघा, मी यामध्ये काय केलेलं आहे, 3 डाळींचा समावेश केलेला आहे. मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसूरच्या डाळ सारखंच प्रमाण घेतलेलं आहे आणि डाळ काही भिजू घातलेली नाही, काही नाही, एकदम साधं सिंपल प्रमाणे करणार आहे मी. आणि आता काय करायचं आहे, याची आपल्याला वरचे सालं काढून घ्यायचे आहे आणि बटाटे न काप करताच आपल्याला कुकरमध्ये घालून द्यायचे आहे, म्हणजे ते जास्त शिजल्या जात नाही. म्हणजे ही बघा, ही ट्रिक जर तुम्ही वापरली तर याने काय होतं, तुम्ही जर बटाट्याची फोडी करून टाकले तर बटाटे सगळं चुरा होऊन जातो त्या सांबारमध्ये आणि आपल्याला खापका शिल्लक राहत नाही. त्याच्यापेक्षा ना काय करायचं, वाटलंच तर दोन भाग करा तुम्ही, नाही वाटलं तर अजून छोटे बटाटे असले तरी टाकले तरी ते बटाटे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. बघा पाण्याचं प्रमाणही किती मी व्यवस्थित टाकलेलं आहे. आणि आता आपले बटाटे साळून घेणार आहे, तुम्हाला दाखवणारच आहे. एक कांदा एक टोमॅटो आपल्याला ते नंतर टाकायचं आहे आणि मी टोमॅटो अगोदर नाही टाकीत सांबारमध्ये, मला आवडत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अवश्य टाकू शकता. बघा आता असे साळून घ्यायचे आणि लगेच बटाटे त्याच्यात टाकून द्यायचे. एकदम साधी सिंपल, जास्तीत जास्त 10 मिनटं पण नाही लागत, 10 मिनटात तयार होणार इडली सांबार. हा ब्रेकफास्ट म्हणून खा किंवा तुम्ही इतर टायमिंगला खाऊ शकता. माझ्या मुलांना थोडीशी अशी भूक लागली होती, माझं बॅटरही तयार होतं, तर मग मुलं म्हणले मम्मी इडली कर, तर म्हणलं चला आपण इडली बनवू. आणि थंडीत इडली छान लागते खायला, त्यामुळे आणि चांगली पण असते शरीराला पौष्टिक. तुम्ही पण बनवा आणि मला नक्की कळवा. आता चला आपले दोन्ही बटाट्याचं साळून होत आलेले आणि तुमचा मला छान असा प्रतिसाद मिळाल्यामुळे आपले लवकरच 500 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना धन्यवाद. माझे मित्र मैत्रीण, फॅमिली मेंबर आणि इतर सर्व काही माझे यूट्यूब फॅमिलीला सर्वांनाच धन्यवाद आहे. आपले लवकरच 500 सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि लवकरच आपला चॅनल मॉनिटाईज होईल अशी आशा तर आहेच. बघू आता तुम्हाला तर कळणारच आहे आपला चॅनल कधी मॉनिटाईज होणार आहे, कधी काय होणार आहे. मी आपले ब्लॉगमध्ये सर्व काही तुम्हाला सांगतच असते. चला आता आपल्याला आपले सांबार आपण तिकडे गॅसवर ठेवून घेतलेला आहे आणि इकडे इडलीचं बॅटर हे तयार आहे. आता काय करायचं, फक्त भांडं भरून घ्यायचं आणि इडली गॅसवर ठेवून द्यायची. त्यानंतर आपल्याला सांबारला सुरुवात करायची आहे. मी तुम्हाला 2 स्टेप सांगितलेला आहे अगोदर. बॅटरमध्ये सोडा आणि मीठ टाकल्यावर ते व्यवस्थितच पटपट फिरवून घ्यायचं. त्यानंतर सेकंड टिप सांगितलेली आहे, बटाटे हा भाग करून टाकायचे नाही, तर सगळंच बटाट्याचा वापर करायचा आहे. 2 स्टेप आपल्या सांगून झालेले आहे. आणि थर्ड स्टेप मी सांगणार आहे, जेव्हा तुम्ही कुकर गॅसवर ठेवता तेव्हा गॅस हा कुकरच्या साईडला नाही गेला पाहिजे. याची आणि इडलीच्या भांड्याचा पण एकदम मिडियम गॅस ठेवायचा आणि त्यावर ठेवायचा. त्याने काय होतं, खालचं जे आवरण असतं आपल्या कुकरचं किंवा इडलीच्या भांड्याचं ते खराब होतं. ही किचनची टिप्स आहे. या बा आता एक गॅस तुम्हाला बघा मी त्यासाठी दाखवलेला आहे, तुम्हाला दिसतो कुठं साईडनं गॅस येत नाही, एकदम व्यवस्थित लावलेला आहे. तसंच तुम्ही ठेवी जा. अशी किचनची टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. आता तीन स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता फोर्थ ते म्हणजे आता मी ही काय वापरलेलं आहे, इमली वापरलेली आहे आज सांबारमध्ये. आणि हा बघा माझा घरचा दगडी खलबत्ता आहे. आता 3 कांदे घेतलेले आहे, 1 टोमॅटो घेतलेला आहे, अद्रक लसूण आणि कोथिंबीरसुद्धा मी ठेचून घालणार आहे. थोडासा कढीपत्ता आणि टोमॅटो आणि लिंबू हे कशासाठी घेतलेला आहे तुम्हाला माहिती आहे, सर्विंग डिशसाठी घेतलेला आहे. हे बघा कोथिंबीरसुद्धा मी त्यामध्ये घातलेली आहे. ही आपली घरगुती पद्धतीने केलेली पेस्ट आहे, त्याने सांबार आपलं बेस्ट होतं बरं का. आता बघा लिंबाच्या कापा तयार झाले, आपलं सर्व काही मिश्रण तयारच आहे. कांदाही कट झालेला आहे. आता इडली किती छान फुगलेली आहे बघा, काही विषय आहे का. आणि इकडं डाळ बघा, पाचवी स्टेप, डाळ आहे ना, डाळ पूर्ण नाही शिजवून द्यायची, तिच्या डाळी दिसल्या पाहिजे. ह्या बा कुकरमध्ये तुम्हाला मी तर अजून फिरवलेलं सुद्धा नाही तरी दिसत आहे कसं ते करायचं. आणि मी रात्री भजे काढलेले होते ते तशीच कढई घेतलेली बरं का, त्याच्यामुळं काही तुम्ही फ्रेश कढईत करा किंवा तसं असलं तर तसंही करा. बघा आता त्याच्यात काय टाकलेलं आहे, मोहरी आणि मी खडा मसाल्याचा प्रत्येक गोष्टीचा वापर केलेला आहे. खडा मसाल्यात 2 लवंग, 2 मिरे, 2 तमालपत्र, दालचिनी, सर्व खड्या मसाल्यातल्या प्रत्येक गोष्टीचा वापर करून त्यातलं टाकलं आहे. हटके टेस्ट द्यायची म्हणलं काहीतरी वेगळं करावंच लागतं आणि त्यात म्हणजे हा मसाला टाकायचा बरं का तुम्ही सांबारला, बघा किती छान होत्या. 5 स्टेपमध्ये तुमची इडली सांबार एकदम परफेक्ट होणार म्हणजे होणारच. अशी इडली सांबार तुम्ही करून बघा आणि कसे होते मला नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता चला आपला कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि त्यात मी ती पेस्ट घालून घेतलेली आहे. आणि यात लक्ष द्यायचं बरं का, अगोदर पेस्ट टाकायची नाही. सगळे सांगतात अगोदर पेस्ट टाका, पण सांबार करताना तुम्ही ना कांदा परतल्यावरच ती पेस्ट टाका, कारण तिची टेस्ट आपल्या सांबारमध्ये उतरली पाहिजे. हे बघा ही आपल्या सांबारमध्ये काहीतरी वेगळं कंटेंट मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता पेस्ट आहे ना, पेस्ट परतायला वेळ नाही लागत, पण कांदा परतायला वेळ लागत असतो, हे सर्वांनाच माहीत आहे. आणि बघा आता मी टोमॅटो ॲड करून घेतलेला आहे, त्यानंतर कढीपत्ता टाकून घेणार आहे. आता बघा लगेच आपला कढीपत्ताही त्यामध्ये पडलेलाच आहे. आणि थोडीशी कोथिंबीर नकळत टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. हे बघा बटाटा जास्त मोठा असल्यामुळे 2 भाग करून घेतले आणि त्याच्यानंतर थोडे छोटे छोटे स्लाइस करायचे आहे. हा आहे सांबार मसाला, ही आहे मिरची पावडर बरं का. यात काही मी कुठलाही मसाला वापरणार नाही, मला सांबारमध्ये दुसरा कोणताच मसाला आवडत नाही. आणि हळदीचं प्रमाण बघितलं आहे तुम्ही किती थोडी टाकलेली आहे. धना पावडर 1 चमचा, हिंग टाकायचा बरं का, म्हणजे काय होतं आणखीनच उत्कृष्ट टेस्ट आपल्या सांबारला येते. आणि ही इमली ही मी घरीच बनवलेली आहे आणि ती कशी बनवायची ते मी नक्कीच तुम्हाला सांगेन. बघा आता हे ना असं एक जीव होईपर्यंत 1-2 मिनटं होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं बरं का. म्हणजे मसाल्यांचा खमंग वास आता यायला सुरुवात झालेली आहे. आणि वरून इमली बघा आता यात कसली कसली टेस्ट आहे, तिखट, गोड, आंबट आणि वरून डाळीचं मिश्रण. बघा डाळ किती व्यवस्थित आणि किती परफेक्ट शिजली आहे. फक्त 2 शिट्ट्या घेतलेल्या आहे बरं का, जास्त काही घेतलेलं नाही. आणि इकडं आपली इडली तयार झाली आणि इकडं सांबारही तयार झालं आहे आणि आपले सर्व डिशसुद्धा का सर्व काही रेडी आहे. अगदी 2 मिनटात आपलं आता सर्व काही रेडी होणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे, फक्त 10 मिनटं लागलेली आहे मला हे इडली सांबार बनवायला, जास्त काही वेळ लागलेला नाही. आणि थंडीमुळं एक दिवस जास्त ठेवा तुमचा बॅटर, म्हणजे इडली जास्त फुगण नाही का. आता बघा मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत गॅस हा आपल्याला कमी करायचा नसतो, हे तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे. जर आपण गॅस कमी केला सपोज तर आपल्या जी काही भाजी असते तिचं पाणी गार गरम आणि ते व्यवस्थित ज्यावेळेस उकळी यायला पाहिजे त्यावेळेस जर आलं नाही तर भाजीची टेस्ट एकदम बिघडून जाते बरं का. आता बघा कसं आहे, काही विषय का, काय उकळी आलेली आहे, भन्नाट उकळी सुटलेली आहे आपल्या सांबारला. आणि आता हे बटाटे मी कट करून घेणार आहे. वाव, एकच नंबर. शुभांगी ब्लॉग्स अँड किचनच्या रेसिपी म्हणलं का सर्वांनाच आवडतात आणि हटकी रेसिपी असतात काही, आणि खूप काही रेसिपी आपल्याला टाकायच्या आहे, पण एडिटिंगला खूप वेळ लागतो, त्यामुळे आपलं काम थोडं थोडं नाही चालूच आहे. आपण ब्लॉग पण शूट करत असतो ना, त्यामुळे मला दोन याच्यावर काम करावं लागतं, एवढा वेळ भेटत नाही एडिटिंगला. बघा आता बटाट्याचे किती छोटे छोटे काप केले आणि तुम्हाला कुस्करून टाकायचे असले तसे पण टाकून बघा. मी तसे पण टाकलेले आहे काही 1-2 करून, पण मला नाही आवडत हे असेच बटाटे मला आवडतात सांबारमध्ये. बघा मी आता काही वेगळं काही घातलेलं नाही, एकदम सिंपल सांबार करायचा आहे, ना शेवग्याच्या शेंगा ना फ्लावर ना कुठलंही, एकदम टोमॅटो बटाटा कांदा झालं आपलं सांबार तयार. बघा आता किती भारी तरी आलेली आहे, यात काही काही कमी दिसते की बघा इकडं आपली इडलीची डिश ठेवलेली आहे, इकडं आपलं सांबार तयार आहे. वाव, खूपच छान, इतकी सॉफ्ट इडली झालेली आहे ना की बस. बघा तुम्ही आता वरून कांदा लिंबू कोथिंबीरची साथ. आता सांबार आपण आपल्या डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि कसं झालेलं आहे तुम्हाला तर आता दिसणारच आहे. चला आपली डिश तयार आहे. तुम्ही खात राहा, आनंदी राहा आणि वेगवेगळे व्हिडिओ माझे नक्की बघत जा. आपल्या चॅनलला व्हिजिट द्या, चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ही रेसिपी तुम्ही करायला विसरू नका. आता पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye, thank you. बघा, thank you म्हणले तरी तुम्हाला दाखवतच आहे सांबार कसं झालेलं आहे आपलं शांत झालं. Thank you.